होलिका दहनाच्या रात्री पिठाचा दिवा लावून होलिका दहनात तो अर्पण केल्यानं कर्जाचं बोझं लवकर उतरतं असं म्हणतात. याशिवाय हा उपाय जीवनातील आर्थिक अडथळेही दूर करतो. या उपायानं शुभ कार्यात येणारे अडथळेसुद्धा दूर होतात. शिवाय आर्थिक संकटात सापडलेल्या व्यक्तींसाठीही हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. चला तर मग होलिका दहनाच्या रात्री पिठाचा दिवा कसा लावावा आणि तो होलिकेला कसा अर्पण करावा हे समजून घेऊया आणि याही व्यतिरिक्त होलिका दहनाच्या रात्री कोणते खास उपाय करावे हे सुद्धा जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय सुचविण्यात आलेत. यंदा होळीचा आनंद कसा द्विगुणित करता येईल तर त्यासाठी होलिका दहनाच्या रात्री पिठाचा दिवा लावून होलिका दहनात अर्पण करण्याचा सल्ला दिला जातोय. यामुळे कर्जाचं बोझं लवकर उतरतं असं म्हणतात. तर हा पिठाचा दिवा होलिकेला कसा अर्पण करावा? पिठाचा दिवा हा उपाय करण्यासाठी पिठाचा पंचमुखी दिवा तयार करून त्यात मोहरीचं तेल भरावं. त्यात थोडे काळे तीळ, थोडं कुंकू आणि अक्षता टाकाव्यात. त्यानंतर हा दिवा होलिका दहनाच्या अग्नीत अर्पण करावा. यामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारते, शिवाय कर्जाचं ओझंही दूर होऊ शकतं. याही व्यतिरिक्त आर्थिक प्राप्तीचे नवे नवे मार्गही मोकळे होतात. म्हणून हा कणकेचा दिवा होलिका दहनात अर्पण करताना आर्थिक प्राप्तीचे नवीन नवीन मार्ग सापडावेत अशी प्रार्थना करून दिवा अर्पण करावा. दिवा अर्पण करून प्रार्थना झाल्यावर मागे वळून पाहू नये असंही म्हटलं जातं. त्यानंतर घरी यावं, हातपाय स्वच्छ धुवून घ्यावे. या उपायानं आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. शिवाय सुख दुःख नफा तोटा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण कधीकधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडत नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांचा अवलंब करावा लागतो. तुमच्यावर सुद्धा कर्जाचा भार पडत असेल किंवा आर्थिक अडचणी येत असतील तर त्यातून मार्ग काढण्यासाठी हे काही ज्योतिषीय सोपे तोडगे सुचविले जातात. या तोडग्यांचा उपयोग नक्कीच होऊ शकतो. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे सणांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार आणखी काही उपाय सुचविण्यात आलेत, ते सुद्धा बघूया आणि यामुळे यंदाची होळी कशी द्विगुणित करता येईल तेही बघूया. होलिका दहनाच्या अग्नीत नारळ अर्पण केल्यानं सुद्धा घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळते असं म्हणतात. यामुळे कर्जाचा बोझा दूर होतो. त्याशिवाय नारळाबाबत अशी एक समजूत आहे की नारळाला अग्नीत जाळल्यानं यामुळे व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना आशीर्वाद प्राप्त होतात. होलिका दहनाच्या दिवशी नारळावर कापूर ठेवून जाळल्यास आणि तो होलिकेला अर्पण केल्यास अनेक दिवसांपासून रखडलेली कामही मार्गी लागतात असं म्हणतात.
कारण नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणाचे प्रतीक मानले जात असल्यानं त्याला पूजेत अतिशय महत्त्व आहे. तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असंही म्हटलं जातं. दक्षिण भारतात नारळाला हरा सोनाही म्हटलं जातं. होलिका दहनाचा अग्नी हा आध्यात्मिकामध्ये अतिशय पवित्र मानला गेला आहे. होलिका दहनाच्या अग्नीत जी काही वस्तू आपण अर्पण करतो त्याच्या प्रभावानं अनेक शुभ फळ प्राप्त होतात अशी धर्मशास्त्रात मान्यता आहे. म्हणून होळीला नारळ अर्पण करावा. मात्र त्याचा विधी, मुहूर्त आणि मंत्रसुद्धा जाणून घेऊया. पंचांगानुसार चोवीस मार्च दोन हजार चोवीसला रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत पूजा करण्याची शुभ वेळ आहे. मात्र होळी दहनाच्या मुहूर्तावरच हा नारळ अर्पण करावा. जर holika dahan होण्यास वेळ असेल तर तो नारळ घराच्या बाहेरच ठेवून द्यावा. यावेळी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवावी की हा नारळ फिरवताना पुढील मंत्राचा जप करावा. मंत्र पुढीलप्रमाणे: ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यती न संशय. तर अशा प्रकारे या मंत्राचा जप करून आपल्या सोयीनुसार हा मंत्र अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करून घरावरून ओवाळून होलिका दहनाच्या अग्नीमध्ये अर्पण करावा. या उपायानं घरातील रोगराई, नकारात्मकता नष्ट होण्यास नक्कीच मदत मिळते असं सांगितलं जातं. हा एक ज्योतिषीय उपाय आहे, मात्र याआधी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा असंही सांगितलं जातं. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार होळीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गुलालाची उधळण करावी. यासोबतच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दोन मुखी दिवा नक्की लावावा, कारण असं मानलं जातं की हा उपाय आर्थिक समस्या सोडवतो आणि उत्पन्नाचे नवे नवे मार्ग मोकळे होण्यास मदत करतो. तर अशा प्रकारे होलिका दहनामध्ये हे काही विशेष उपाय केल्यानं सर्व समस्या होलिकेच्या अग्नीत जळून राख होतात असं म्हणतात. मात्र होलिकेच्या पवित्र अग्नीमध्ये आणखी कोणत्या वस्तू टाकाव्यात हेही ज्योतिषशास्त्रात नमूद करण्यात आले. ज्योतिषशास्त्रानुसार जर व्यक्तीला दीर्घायुष्य हवं असेल तर प्रथम त्याच्या लांबीचा काळा धागा घ्यावा आणि त्याला दोन ते तीन गुंडाळा मारून तो तोडून नंतर होलिका दहनाच्या अग्नीत टाकावा. याने सर्व संकट दूर होतात आणि आयुष्य दीर्घायुष्य होतं असं म्हणतात. शिवाय एखाद्याच्या लग्नात विलंब होत असेल किंवा वारंवार अडथळे येत असतील तर होलिका दहनाच्या अग्नीमध्ये तूप मिसळून हवन साहित्य टाकावं. यामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत मिळते असंही सांगितलं जातं. याचबरोबर असं सांगितलं जातं की घरात आणि जीवनात येणारे सर्व अडथळे दूर होण्यासाठी आणि वर्षभर आनंदी आणि निरोगी आयुष्य राहण्यासाठी, शिवाय पती पत्नींच्या नात्यात कलह दूर करण्यासाठी एकशे आठ वातीचा तुपाचा दिवा भिजवून होलिकेला एक प्रदक्षिणा घालून या होलिका दहनामध्ये अर्पण कराव्यात. यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा येतो, घरात सुखसमृद्धी येते आणि जीवनातील सर्व अडथळेही दूर होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं.
याचबरोबर जर एखाद्याला पैशाशी संबंधित समस्यांनी त्रास होत असेल तर त्यांनी होलिका दहनाच्या दिवशी तुपात भिजवलेले दोन बत्ताशे, दोन लवंग आणि एक सुपारी अर्पण करावी. होलिकेच्या अग्नीत या वस्तू अर्पण केल्यानं आर्थिक संकट दूर होण्यास नक्कीच मदत मिळते. याशिवाय होलिका दहनाच्या अग्नीत धान्यसुद्धा अर्पण करण्याचंही महत्त्व आहे. यामुळे घरात सुखसमृद्धी टिकून राहण्यास मदत मिळते. होलिकेच्या अग्नीत मका, डाळ, तांदूळ, गहू इत्यादी गोष्टीसुद्धा अर्पण केल्या जाऊ शकतात. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार फाल्गुन पौर्णिमा ही तिथी विशेष मानली जाते, कारण पौर्णिमा तिथीच्या दिवशी पूजेसोबतच स्नान आणि दानाचंही विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान, पूजा इत्यादी केल्यानं सर्व मनोकामनाही पूर्ण होतात आणि जीवनातील अनेक समस्या दूर होतात असं धार्मिक शास्त्रात सांगितलंय. या विशेष दिवशी भगवान श्री हरिविष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. म्हणून holikadahan हा दिवस भगवान श्री लक्ष्मीनारायणाच्या पूजेसाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. असं मानलं जातं की जर एखाद्या व्यक्तीनं होलिका दहनाच्या रात्री भगवान श्री हरिविष्णूच्या सहस्त्रनामाचा आणि नारायण कवचाचं पठण केलं तर त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याच्यावर देवी लक्ष्मीसह भगवान श्री हरिविष्णूंचीही कृपा राहते आणि यामुळे जीवनातील संकटांपासूनही रक्षण होतं. तर अशा प्रकारे मनोकामनापूर्तीसाठी होळीमध्ये कणकेच्या दिव्याव्यतिरिक्त आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी होलिका दहनाच्या अग्नीत अर्पण करून आपण आपल्या जीवनातील समस्या संपवण्यास मदत करू शकता. शिवाय आपल्या घरात सुखसमृद्धी आणि आर्थिक भरभराट होण्यासही मदत मिळवू शकता. तुम्ही सुद्धा मनोकामनापूर्तीसाठी होलिका दहनाच्या अग्नीत अशा प्रकारे कोणत्या वस्तू अर्पण करता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.